तो मोबाईल विसरली वरतीच. आता आम्ही लपवतो, बघू काय करते ती. Priya खूप चिडली आमच्या दोघांवरती, कारण आम्ही किट्टूला शिकवलं उडी मारायला, तर किट्टूने न सांगता डायरेक्ट उडी मारली. का रे हिरो?
आता तुम्ही त्याला म्हणता उडी मारा, नंतर एक टासला ना.
सो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय रिसॉर्टला. तुम्ही बघितलेलं मागे एका रिसॉर्टला गेलेलो, ते रिसॉर्ट खूप आवडलेलं. आणि आज ॲक्च्युली दुसऱ्या रिसॉर्ट आम्ही चेक करत होतो, त्यासारखा जो परिसर आहे, त्यासारखा जो माहोल आहे तो कुठं काय आम्हाला भेटला नाही. त्यामुळे मग आता विशाल आणि किट्टूला तिकडून बोलवलं आहे आम्ही. त्यासोबतच आमच्या पाहुणीला पण घेऊन चाललोय. ती जास्त एक्सायटेड आहे. ती बोलली आहे मी स्विमिंग पूलमध्ये 2-2 तास राहू शकते. आता बघू ती किती वेळ राहते.
आणि तुम्हाला शिकवणारे असू त्यांना यायला पाहिजे ना.
मला यायला पाहिजे ना मी तुला शिकवायला.
तुला माझ्या पप्पांनी शिकवली ना,
ते थोडंसं शिकवलं, 1-2 मिनिटाचं ते शिकवतो मी.
मग तू पण मला थोडस शिकव.
ठीक आहे, 1 मिनिटं शिकवत होती. म्हणते माझ्या पप्पांनी तुला शिकवलं, तू मला शिकव. म्हटलं ओके चाल, ते पण करूया. आता आम्ही निघतोय. विशाल आलेला आहे खाली, त्याला घ्यायला जातोय पहिले. त्याने गाडी वॉशिंगला लावली आहे. हो, फॅन बंद करतो. माझी बहीण आहे ना, तो मोबाईल विसरली वरतीच. आता आम्ही लपवतो, बघू काय करते ती. तिला परत एकदा वरती पाठवतो आता मी चेक करायला, थोडी मजा घेऊ. घराची चावी वगैरे, टिफिन घेतला ना व्यवस्थित? मोबाईल वगैरे आणला, चार्जर?
धरा बॉटल धरा पटकन, मला हात दुखला.
हां, thank you so much. Mobile charger आणि ते घेतलं ना सगळं? सिद्धीने मोबाईल घेतला का? त्याला कवर घे टाकून बरं का पोरी.
हो ये फोन वरतीच राहिला माझा. जाऊ दे, अरे खरंच वरती राहिला, सिरियसली वरती राहिला.
खोटं नको बोलू, नीट काय बोल.
जाऊ दे, असं त्याचा आवाज नाही.
असं त्याचा स्पीकर गेला त्या दिवशी समुद्रात नुसते पाय बुडवले, तर आज तर पूर्ण बॉडी बुडवायची स्विमिंग पूलमध्ये.
घेऊन येऊ 2 मिनिट.
मोबाईल खराब होईल. जा घेऊन ये पटकन.
मला पिशवी ठेवतो घरात चावी,
अरे चावी माझ्याकडे दे ग पोरी, ते वाजतच राहील असं.
चावी दे घराची.
थोडं बारीक होते मोबाईल माझ्या खिशात आहे.
सापडत बसतील ते, किती वेळ लागेल टाइमपास.
सिद्धी, ए सिद्धी,
त्यांना ऐकू नाही लागत.
खाली ये खाली, मोबाईल आहे माझ्याकडं.
तू घेऊन आला का फोन?
मग तू विसरली तर मी घेऊन आलं.
तेच म्हणलं याने का बरं मला एवढी आठवण दिली.
बरं हो, चांगलंय.
वरती कशाला पाठवलं बरं म्हणलं, हा घेऊन ये, घेऊन ये तोंडावर.
अगं थोडं वजन कमी करायचंय, स्विमिंग पूलच्या अगोदर थोडी एक्सरसाइज केली पाहिजे. गणपती बाप्पा, चलो.
मोरया.
बाप्पांचं दर्शन आणि प्रवासाला सुरुवात.
ऐक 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 ऐक, किती किती किती
आला किट्टू आता. हे बघा इकडे विशाल, चल बस.
मी तू हेअरकट केला, तू हेअरकट केला ना बाबड्या?
हो हो, चालेल. संध्याकाळी थोडं उशिराच येईल, म्हणजे 5-6ला येईल.
तू हेअरकट केला?
हा.
किट्टू, तू केस कापताना रडला पिल्लू?
नाही नाही.
कोणी कापली तुझी केस? अरे बापरे, किट्टूची उद्या शाळा चालू होणार आहे ना, म्हणून किट्टूनी केस कापले. हा, तर रेडी झाला किट्टू शाळेत जायला. हुशार पिल्लू माझं. शोना, तू गुड बॉय ना, रडत नाही ना?
हा, तुला सांग मी जेवण करतोय म्हणून.
जोरात बोल लाडू.
जोरात बोल.
जन न.
जोरात बोलतोय तो. त्याचं काय टेन्शन.
त्याला जोरात बोलायला लावलं तर जोरात बोलतोय.
हा लाडू खा मम्मा.
तुला पण देऊया.
दोन रिसॉर्टला आलो, दोन्ही रिसॉर्ट बंद भेटलेत. आईला काय खरं नाही आता. परत त्या जिथं मामींना घेऊन गेलो तिकडे जावं लागेल आपल्याला, है ना किट्टू? बंद आहे स्विमिंग पूल. चला घरी आता, घरी जायचं आता.
नाही,
स्विमिंग पूल बंद.
नाही का बरं?
वरतीच आहे ना केळी पिशवीत.
घरी जायचं आता बरं का, कॅन्सल आता.
त्या पिशवीत असेल बघ.
पाण्यात नाही जायचं, नाही जायचं पाण्यात. सो चलो आता रेनबोला बघूया, भेटला तर ठीक आहे, नाही ते दोन पण कल्टी. काय नाही, काय नाही.
कुठं?
पूर्ण निसर्गरम्य आहे आपलं, मस्त
समुद्राच्या साईडलाच आहे.
तुला माहिती आहे, चल.
पालघर बोईसर भरलेलं आहे एकदम. आहे बघा एकदम.
बघितलं होतं एकदा पण.
पावसाळ्यात तर जाम भारी वाटतंय.
चला जाऊन येऊ.
नाही, एनी टाइम आपले व्ह्यू असेच असतात समुद्र किनाऱ्याचे.
पावसाळ्यात अजून जास्ती भारी होतं असं मी बोलतोय. प्रत्येक गोष्टीत मला नाही म्हटलंच पाहिजे का?
हे काय बोलतो माहिती आहे
येडी पोरगी.
का? या अशाच याच्यामध्ये एक रिसॉर्ट.
चल ना मग, मला नाही माहिती पण ते कुठं आहे.
या अशाच झाडा बिडा आहेत मस्त ते.
शोधता शोधता संध्याकाळ नको होऊन जायला आपल्याला, नाही तर मग असं होईल की चला संध्याकाळ झाली आता जाऊ घरी.
घरी 3 वाजले.
<laughs>
अहो, आपण एकदा जेवायला बसलो होतो बघा, कुठं माहिती का?
नाही आठवत मला ते, तर बीचवर बसलो होतो ना.
हा, बीचवर ते बॅडमिंटन वगैरे खेळत होतो. त्याच्या आतमध्ये एक गेट होता बघा, ते रिसॉर्ट होतं मस्त. हे असं
ते नाही आठवत मला.
ते डहाणूला होतं बाबा, मला कुठं.
नाही ना, चिंचनला मला माहिती ना. एकदा जाऊन येऊ सर.
चला
चिंचनला येतच आहे ना.
घाई बघा जायची त्याला आहे ना, पूलमध्ये जायचंय तर पप्पाला ओढून ओढून आणलं. आम्ही जेवण करत होतो तर.
त्याचे पाय जळाले, त्याच्यामुळे माझ्या पायावर पाय ठेवले.
ना रे, चटका बसतोय काय?
ये चल, खाली पाय ठेव, खाली पाय ठेव.
<laughs>
गलम गलम म्हणतो.
कसं गरम आहे दाखव, दाखव कसं गरम दाखव. पाय ठेव खाली, पाय ठेव.
पाय ठेव खाली ना.
नाही नाही म्हणतो नाही.
बापरे बापरे, उचलून उचलून.
चला पाण्यात चला. कोण येतंय पाण्यात? चला
कुकू.
कुकू. पूर्ण पूल रिकामा आहे मस्त. आम्हीच आहे आता पूर्ण. बॉलच्या साह्याने थोड्या तरंगायला बघतीये. Very good.
एवढे रिसॉर्ट फिरलो आम्ही, 3 ते 4 सगळे बंद होते.
माझ्या हातावर माझ्या हातावर उडी मार.
शेवटी आम्हाला इकडेच यावं लागलं.
नाही तर गरम पाणी भेटलं.
आणि इथे थोडं गरम पाणी आहे, त्याच्यामुळे जास्त काही मजा नाही येते
हा,
कशामुळे?
या पाण्यामुळे, त्यामुळे काही जास्त काही मजा नाही येते म्हटलं. पण जाऊ दे, किट्टूला उद्यापासून किट्टू शाळा चालू होणार आहे ना.
नाही रे किट्टू, तुझी शाळा चालू ना.
त्याच्यामुळे किट्टूला
झाले आमची स्विमिंग आता करून. Priya खूप चिडली आमच्या दोघांवरती, कारण आम्ही किट्टूला शिकवलं उडी मारायला, तर किट्टूने न सांगता डायरेक्ट उडी मारली. का रे हिरो, आज तू किती चिडली आमच्यावरती तुझ्यामुळं?
असं नाही करणार ना परत?
सॉरी बोल. बरं कुठं जायचं, घरी जायचं का पाण्यात जायचं?
गेली.
घरी जायचं.
Daily
अरे वा, आता तुला हुशार झाला.
दादा.
कुठं?
टाइम झाला.
टाइम झाला.
टाइम झाला. अरे बापरे, दे टाळी. आमचा तिथं टाइम लावलेला होता ना, तर ते बोलले टाइम झाला, तर तो तेव्हापासून तेच बोलतोय.
त्याला सगळं माहिती टाइम झाला म्हणून.
हे बघा, ही आत तो आमच्यावर ओरडली, त्यांनी उडी मारली म्हणून. का बरं ओरडली का?
नाही मग कसं माहितीये का, आता तुम्ही त्याला म्हणता उडी मारा, नंतर एक टासला ना तर तो मारेल उडी, म्हणून
तो बरोबर आहे, पण
नाही मारणार ना किट्टू? नाही म्हणून
मानी.
तेव्हा
मारे बा.
मारेल पाहिलं ना, म्हणून मी त्याला बोलली.
<laughs>
नाही बोल, नाही, नो नो बोल, नो
बापरे, तुझ्यामुळे आम्हाला बोलती ना ती आत्तू. नो नो, नाही मारणार, सांग
नाही मारणार पिल्लू ना, अशी उडी नाही मारायची
नो.
आत्याला, सांग आत्याला सांग,
आत्ताला बोल नो, असं करून बोल नो, असं करा.
ना, उडी नाही मारायची.
असं बोल, उडी नाही मारणार.
उली नाही मारणार.
बोल बोल ना.
मारे.
अरे बाबू, <laughs> तू उडी मारणारच आहे.
चला
चला आता निघूया. हा सगळे कपडे टावेल वगैरे ठेवलं मी आता मस्त. चला.
काय नाही ना पुढे आता.
नाही, पुढे काहीच नाही.
भूत तुझ्या भूत.
ए शूज कुठे किट्टूचा आपल्या?
पुढे पुढे.
चला
झाली.
चला माझ्याकडे या.
शूट.
हा त्याला आवडत नाही माती लागली का पायाला, आहे ना किट्टू?
नाही झाली, नाही झाली.
नाही.
नाही.
चला आता गाडीत जाऊया आपण मस्त.
एक.
इथं बसायचं,
नाही मांग.
मागं बसायचं का पुढं बसायचं?
बोला.
हा.
तर आम्ही दूध पितोय, आम्हाला कोणी काही बोलू नका, है ना किट्टू? आता इथून कुठे जायचं?
रेडी. आता इथून बीच जवळच आहे, 5 मिनिटावर. मग म्हटलं चला जाऊन.
फर्स्ट टाइम आली होती का स्विमिंग पूलला? कसं वाटलं मग तुला पहिला एक्सपिरियन्स तुझा?
छान होतं, पण पाणी गरम होतं, त्याच्यामुळे पाहिजे तेवढी मजा नाही आली.
हा ना. आणि पोहण्यात कसं वाटलं?
हा,
पोहताना
शिकत होती ना.
कसं वाटलं पण, म्हणजे तरंगताना वगैरे आनंद झाला की नाही झाला?
नाही जमलं, त्याच्यामुळे एवढा आनंद नाही झाला.
नाही झालं? अरे देवा, काही खरं नाही भाऊ तुझं.
जमलंच नाही ना.
पहिल्या याच्यात कोणाला जमत नाही पण.
हा पहिल्या ह्याच्यात काय सगळे काय तूप खाल्ले रुपये का लगेच?
मग उद्या परत घेऊन ये.
बरं ठीक आहे, उद्या तुला आहे ना समुद्रात देतो लोटून.
समुद्रात.
नाही नाही, मग तिकडं लाटांसोबत पोहायची प्रॅक्टिस कर, तुला तरंगायचा आनंद भेटेल तिकडे.
नाही, मग प्रॅक्टिस करायची गरज नाही.
हा, मग आता चाललो आम्ही बीचवरती, मस्त तिथं काहीतरी नाश्ता वगैरे करू. मी तर बोललो घरी चला चहा प्यायला, पण विशाल बोलला की जाऊ बीचवर, मग Priya बोलली जाऊ बीचवर, आणि किट्टू बोलला हो बीचवर. आहे ना किट्टू? हा, मग आम्ही चाललो आता बीचवरती. सगळे बोलल्यावरती आपलं कुठं चालतं का? चला मग. हे बघा मस्त आता चहा प्यायला आलोय आम्ही बीचवर. अजून जायचं आहे का नाही ते पुढे ठरवू आता चहा पिल्यानंतर. काका मला एक क्रीम रोल हवा आहे.
सार आणले चहा तुम्ही.
जाऊ दे आता की थंड येडी का काय?
थंडगार आहे ते पण. नाही मला
क्रीम रोल पाहिजे, क्रीम रोल, क्रीम रोल
चहा थंड आहे. हा वापस नाही निघत. लागतो
बघ बरं.
अरे थंड
एकाने पिऊन बघा मग. मी नाही घेणार आहे, मी आधीच सांगते.
हा ठीक आहे ना,
गरम आहे का?
नाही, एक बाकी एक बाकी.
नको घेऊ Priya.
आणि मी पहिले
कसं सांग रे.
मस्त आहे,
हे बाय, हिच्या भावाला आवडला, आता बघू तिला काय होतं.
क्रीम रोल किती आवड.
मला एकदा ना, त्याला दिलं तुम्ही.
फ्रेश आहे का लय वेळचा वाटतोय चहा.
तो खाणार आहे का तू? दे इकडं एकदा अजून काका.
खाईल तो खाईल.
चांगला आहे.
सगळ्यांना एक एक द्या ना. उतरा. तुला फोडून देते किट्टू, फोडून देते पिल्ल्याला.
हे बा आता वडापाव खायला आली आहे. बाहेर आलो आणि Priyaने काही मागितलं नाही खायला, असं होत नाही. म्हणजे हे अनहेल्दी जास्ती खाती आहे. त्या दिवशी पाणीपुरी खाल्ली ना, आता परत वडापाव मागितलाय तिने.
तो तुमच्याकडे आला.
काय आलं किटलू?
हे काय, हे काय,
ये वडापाव खाणार आहे तू आता?
काय खाणार तू?
किट्टू काय खायचं तुला?
दे ताली, ताली दे. ते विचारावं लागेल.
वडे होते
हे कटलेट गरम आहे का बघ. मला एक दे.
लय बाहेरचं खाती, कटलेट नाही, सगळ्यांना सांगते डाएट करा, हे करा.
अरे तुम्ही खायला घेऊन आले तर मग खावाच लागेल ना, सगळेजण खाताय तर.
मी खायला घेऊन आलो आता, म्हणजे आरोप माझ्यावरच टाकून दिला तिने.
तुला. नाही नाही ते नाही, ते नाही.
तू त्याला घेऊन देते.
काय पाहिजे?
काय पाहिजे किट्टू?
ते स्टिंग नाही द्यायचं, कोल्ड ड्रिंक घेतो थांब.
एक थम्सअप द्या सोबत.
थम्सअप द्या एक छोट, किट्टूला पाहिजे आमच्या.
थम्सअप देताय का?
मग नाही फ्रुटी आहे का?
फ्रुटी नाहीये.
फ्रुटी आहे का? फ्रुटी
हा फ्रुटी द्या, फ्रुटी. फ्रुटी घेतलं. घे किट्टू. किट्टू काय पितो म्हणा, काय पितो? फ्रुटी पितो.
विजय वाजच जोरात.
हे होतं ना, पाण्यात खातो.
कसं आहे मग कटलेट? वडापाव गरम गरम आहे, पण ती खात नाहीये.
तुला खायचं वडापाव?
संपला म्हणतो,
हे याचं बघ.
संपला म्हणतो.
संपलं, द्या फेकून मग. इथं नाही फेकायचं, तिकडं फेकायचं.
नाही
ते बघ तिथं डस्टबिन आहे, डस्टबिन मध्ये टाक,
मी जे सीट दिली होती ना ती सीट
डस्टबिन मध्ये टाक, टाक. Very good. चल ये इकडं. सो किट्टू आणि विशाल गेला. किट्टूला मस्त फिश आवडती, तर नवीन आज फिश आणलेली होती कोणती तरी Priyaने. कोणती होती का? हिचं नाव काय होतं फिशचं?
विसरले मी, विसरली मी.
नाही विचारलं, विसरले, मी पण विसरलो. पण किट्टूने 2 पीस खाल्ले म्हणजे टेस्टीच होती, काहीतरी नवीन होती आज, काहीतरी वेगळंच होतं प्रकार.
किट्टूने खाल्ली मस्त. आणि आता मी मग किट्टू खाऊन निघून गेला. मग मी आता जेवणाला डाळ भात बनवला. मग विचार केला की गरम गरम मच्छी फ्राय करू. मग आता ते
हा आता आम्ही मस्त फिश फ्राय आणि वरण भात खाऊ. वरण भातासोबत फिश फ्रायचं एक मजाच वेगळी आहे.
सो बघा, आता इथे मस्त अरेंज केलंय सगळं आणि मला खूप भूक लागली. मी त्याला बोललो दोन वेळा तर मला म्हणते लगेच एका मिनिटात उठा. उठलो तर इथं अजून काहीच तयार नाही. आता काहीतरी सिरीज बघूया मस्त नवीन. सो आज आहे आमचा डिनरचा मेन्यू फिश फ्राय आणि वरण भात, डाळ भात. प्रियाचं पण. सिद्धी फिश खाणार आहे का आज? का आज पण नाही? आज पण नाही का? Very good. कोबी नाही केली आज तुला?
नाही, कोबी नाही केली.
<laughs> सो या सगळ्यांनी जेवायला. खूप मस्त झालं आहे जेवण आजचं. सो लवकर लवकर तुमच्या मनात जितके पण प्रश्न असतील आणि तुम्हाला त्याचे उत्तर अपेक्षित असतील तर कमेंट्समध्ये क्वेश्चन्स करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत गुड नाईट.